हॅलो, नमस्कार सर्वांना, welcome back to my new vlog. So finally आम्ही आमच्या घरी आलेलो आहोत. रात्री आम्हाला सा सव्वा बारा साडेबारा वाजले घरी यायला आणि उठल्यावर सगळ्यात पहिला घर क्लीन केलं, कारण की एवढी धूळ झाली होती आणि यावेळेस आमचा खूप मोठा गॅप झाला. जवळपास एक महिना प्लस आम्ही आलोच नव्हतो पुण्याला. तर म्हटलं पहिलं घर वगैरे क्लीन करू, झाड वगैरे मला लादी वगैरे पुसून काढले, का बाल्कनी वगैरे सगळं धुवून काढलं. आता अंघोळी वगैरे केलेत आणि आता वाजले आहेत साडेदहा आणि खूप जास्त भूक लागली आहे. सो चहा वगैरे अजून काहीच घेतलेलं नाही. नेमकी वहिनी दरवेळी देत असते, पण नेमकी वहिनी पण आज गावाला गेली, पप्पा ते गावाला गेलेत. सो आता खाली जातो, काहीतरी नाश्ता वगैरे करूनच येतो. Then आजच्या दिवसामध्ये काय काय होणार आहे ते मी या व्लॉगमध्ये टाकणार आहे, तर कनेक्ट राहा. आणि उद्या आम्ही जाणार आहोत गावाला, कारण की उद्यापासून आमच्या गावची यात्रा आहे, दोन का तीन दिवस असते. सो उद्या आम्ही जाऊ गावाला, तर हा व्लॉग कंटिन्यू करा. बाय. सो आम्ही ना मुंबईमध्ये एक गोष्ट खूप जास्त मिस करतो, ती म्हणजे पार्किंग, <laughs> जी की आम्हाला लवकर मिळतच नाही आमच्या गाडीसाठी. सो ही जी जागा आहे ना, ही जास्त मिस करतो, कारण की ही आमची स्वतःची हक्काची जागा आहे पार्किंग. <laughs> आणि माझा नवरा एवढा खुश होतो पुण्याला आल्यावर. <laughs> सो आता इथे आम्ही नसतो तर मग माझा भाऊ गाडी लावतो. चलो. सो आमचे <laughs> ड्रायव्हर बसले लगेच गाडी चालवायला. सारंग सुद्धा इथं आला ना एकदम खुलून जातो, फ्रेश होऊन जातो. आणि आमच्या फेसवर तर तुमची तुम्हाला आमच्या फेसवर स्माईल दिसत असेल. स्नेहा होती, तिने हाय केलं. मी स्नेहा इडली इडली.
कोण हां हां
ठीक आहे, चलो आता काहीतरी आमच्या फेवरेट प्लेसवर जाणार आहोत, मानकर डोसा, जो की आता झालाय मॉडर्न डोसा.
हम्म, हम्म, हम्म.
चलो ए एरोप्लेन.
हां.
सो अशी काही आमची सोसायटी आहे. इथे अजून हे आहेत, काय म्हणतात, पडीक जागा, <laughs> जिथे आता डेव्हलप होईल हळूहळू.
हम्म.
So cheese onion uttappa order केलेला आहे. सारंग पण खाईल, गरम असेल हा.
खूप गरम आहे.
आणि आमच्यासाठी पुलाव ऑर्डर केला आहे. सो सारंग माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला, हॉटेलचे जे ओनर आहेत त्यांनी सारंगला घेतलंय, कारण की सारंग अजिबात शांत बसत नव्हता, सारखं पळायचं त्याला इकडनं तिकडनं. आम्ही खात होतो, सो त्यांनी घेतलं त्याला आणि काउंटरवर बसवलंय. त्यांच्याकडेच येतो कधीचा. सो नेक्स्ट आमचं फेवरेट इथलं चीज पुलाव. आणि सारंग अजून त्यांच्याकडेच आहे, आता त्याला घेतो. हां ए बघ काय आता खायचे, जेव्हा करायचं सारंग आता.
सो आता आलो आहोत आम्ही बन्सीलालला. खूप दिवसानंतर आलो ना आपण. सो तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल जिथे मी स्वेटर शोधत होती, जे की मॉलमध्ये कुठेच नाही भेटलं. सो आता शॉपमध्येच आलो आहे जिथे प्रॉपर आम्हाला स्वेटर मिळेल. घ्यायचं नव्हतं पण आता गावाला जायचं, गावाला खूप जास्त थंडी आहे. सो तसं मला घ्यायचं होतं <laughs> पण दाखवताना घ्यायचं नव्हतं.
हम्म.
तुम्हाला पण घ्यायचं ना? त्यांच्याकडे दोन तीन आहेत, माझ्याकडे एकच आहे. अजून एक होतं पण ते आता मला येत नाहीये. सो आणि जे होतं ते मी मुंबईला विसरले. चलो, सो असं काहीसं आहे बन्सीलाल. सो जाऊया आता. काय झालं रे, हे पोरगं एक मिनिटं कड्यावर राहत नाही.
आ
आहो आता वैतागलेत.
दाढी कसं ओढतोय
<laughs> ते तुमचं बघूनच त्यांना तो शिकलाय. तुम्हाला सवय ना असं करायची. चलो आलो वरती, आता मी बघतो काय घेतलं तर मी तुम्हाला दाखवेल. सो आमच्या इथे जवळच आहे ना कानिफनाथाचं मंदिर आहे, तिथे आता आम्ही पाय पडायला आलोय, जे की आम्ही पुण्यात आल्यावर येत असतो या मंदिरात. तर दाखवतो तुम्हाला ते. इथे अशा गाया वगैरे, तिथे एक मंदिर आहे आणि हे ना जागरूक देवस्थान आहे, बंद आहे तर मी दाखवते तुम्हाला. हे असं काहीसं मंदिर आहे. इथे वरती घर आहेत लोकांचे. तर या मंदिरात आहे ना लेडीजला अलाउड नाही आहे, बाहेरूनच पाय पडायचं. तसंही आता मंदिर बंद आहे.
पाय पड, पाय बाप्पा कर, बाप्पा कर. हम्म.
ही अशी मस्त मूर्ती आहे आणि इथे रोज आरती पण होत असते. चला आता मी पाय पडते. सो इथे पण एक मंदिर आहे, कोणते माहीत नाही, आम्ही इथे कधी गेलो नव्हतो. तो म्हटलं जाऊन येऊ, आता आलोय तर. इकडनं पण रस्ता आहे. सो बघू कसलं मंदिर आहे. ए गणपती बाप्पा, वाव, गणपती बाप्पाच आहे. गणपती बाप्पा मोरया. सो असं काहीसा इथे हे ए सारंग, सारंगला दाखव ना, गाई आहे.
ती नको चक्कर मारू इकडे.
नाही नाही इथे गाई आहे, दाखव ना, त्याला आवडते ना. हे बघ, हे बघ. हंबा, ते आपल्या आपल्याकडे जो बैल आहे सेम तसाच आहे.
हे हाय करतो तिला.
हे इकडे गाय आहेत. हंबा कोण आहे रे सारंग? हंबा किती सारे हंबा इथं.
हे बघ इकडे पण आहे बघ.
इथे पण हंबा आहे. सो मस्त असं दर्शन झालं आणि आज शनिवार पण आहे, तर मारुतीचं पण दर्शन झालं. आणि आता आम्ही घरी जायला निघालो आहोत. थोडंफार कामं पेंडिंग आहेत ती करायची. मग आज पूर्ण दिवस आराम, then उद्या सकाळीच निघू आम्ही. सो आता वाजले आहेत पाच, पाचच वाजले ना? हो, पावणे पाच वाजले आणि आम्ही चाललो आहोत खाली. सारंगचे कानातले तुटले होते, जे की तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. आम्ही एका सोनाराकडे गेलतो मुंबईला, पण त्याने आम्हाला रेट खूप कमी दिला. सो म्हटलं जिथे केले तिथेच मोडूयात आणि म्हणजे ते देऊन आम्ही दुसरे करणार आहोत त्याला. तर मग तेच करायला जायचे आणि गाडी पण वॉश करायची. आता हे गेलेत बॅग ठेवायला वरती, बॅग आमच्या गाडीतच होत्या. आणि इथे साहेब बघा बाबाच्या स्टेअरिंगवरती. काय रे बाबा कुठे गेले? मागे होते, आता कुठे गेले बाबा? कुठे गेले बाबा? हां, आता त्याला कळालं मी इकडे बटन दाबलं तर तो सारखं तेच हा हात लावायला जाईल. बाबा तुझा हात नाही पुरत तिथे. सो आम्हाला उद्योग करायचे असतात काही ना काही, त्याच्याशिवाय आम्हाला चेन पडत नाही. त्याला माहिती इथे वरती आहे ना चष्मा ठेवलेला आहे आमच्या तिघांचा, तो ते प्रेस करायचा प्रयत्न करतोय पण त्याच्याकडे काही होईना. मावशी, अरे वा मावशी आल्या, सारंग आजी आली, आजी. ह्या आमच्या मावशी तो कसा हात करतोय. थांब मी त्याला उतरवते खाली. आणि चल इकडे मावशी आली, चल चल इकडे आजी आली. आजीला भेटू आपण. आजी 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 आजी.
चला
ओळखलं तू आजीला? नाही ओळखलं.
हो,
सांगतोय तो ब्रुचायचंय.
जायचं.
जा ना आजी का. हा रात्री आलो. काय म्हणती शारंग आजी?
चला येऊ.
हम्म जा आजीला जाऊ दे, आपण जाऊ.
जातो आम्ही.
चल टाटा कर आजीला. चल ये माझ्याकडे आता, चल चल की. सारंग ना जेव्हा लहान होता ना तेव्हा सगळ्यांकडे पटकन जायचं, आता गेला नाही अहो.
नाही गेला मावशीकडं.
आता लवकर कोणाकडेच जात नाही तो, त्याला आता समजायला लागलं ना. गेला मग मी दि त्यांनी घेतलं मी दिलं तेव्हा गेला तो. पण असं म्हणजे आधी कसं फर्स्ट ह्याच्यामध्ये लगेच जायचं कोणाकडे पण, तसा नाही करत आता तो. ठीक आहे चलो, आता हे आलेत बॅग ठेवून, आता आम्ही निघतो. सो इथे आता आमची कार वॉश करून झालेली आहे. चहा वगैरे घेतला, सारंगचे कानातले दिलेत रिपेअर करायला आणि आता एक दोन काम आहेत ते करू आम्ही. ते चहावाल्या काकांनी सारंगला बिस्किट दिला खायला.
और पैसा भी नहीं लिया.
पैसा भी नाही दिया. छान होते ते बाबा. दिसले तुला? काय ते? काय काय शारंग ते बघ, बापले किती शाले आहे.
इथे बघा सगळे असे हे आहेत, बकऱ्या आहेत. त्या बकऱ्यांना काय होतं शारंग? काय होतं? हा कसे बोलतो शारंग? ये तो डॉग. चलो आता आम्ही चाललो आहोत माझ्या भाऊच्या गॅरेजवर, थोडं गाडीचं काम करायचं आहे. सो तिकडे पण मी तुम्हाला दाखवते काय काय आहे. सो आली आता मी भाऊच्या गॅरेजवर, तुम्हाला दाखवते त्याचं कसं आहे पूर्ण वर्कशॉप. सो असं काही वर्कशॉप आहे. इथे सगळं त्याचं सामान आहे. हे आता आम्ही स्वतःचं प्रॉपर केलेलं आहे, म्हणजे तो स्वतःच आता इथला ओनर आहे आणि वर्क पण तोच करतो. इथे सगळं त्याचे पाने वगैरे लावलेले आहेत त्याने. तो आता हळूहळू सो थोडंसं त्याच्यामध्ये काम करतोय, जसं होईल तसं मग थोडंफार सामान वगैरे घेतोय आणि करतोय. इकडे जी हनुमानाची मूर्ती आहे ना, ती आम्ही त्याच्या ओपनिंगच्या वेळेस त्याला गिफ्ट केली होती. इथे रेणुका मातेचा फोटो आहे. सो असं काहीसं आहे आणि बऱ्यापैकी वर्क पण त्याचं होतंय. चलो तो गेला आता. कुठे गेला घेऊन? समोर कुठे?
त्या दुकानाच्या तिकडे गेलं, काहीतरी घेत असेल.
काहीतरी खायला घेऊन देतोय त्याला. काय म्हणतोय? सो जेवण वगैरे करून आलो आम्ही बाहेरूनच आणि नऊ वाजताच अनामिका आणि संग्रामदादा आलेत घरी आम्हाला भेटायला. आणि आता वाजले आहेत साडेदहा पावणे अकरा आणि ते आता जायचे काय करतायत, तर सारंग त्यांना जाऊन देत नाहीये. दाखवते मी तुम्हाला. थोडा घरात पसार आहे, प्लीज इग्नोर करा.
बाय सारंग, टाटा
ए सारंग काका चालले.
बाय.
आता बघा दरवाजा दरवाजा लावतोय.
जातो, झोप आली ना? झोप आली ना? नको नको,
नको जाऊ म्हणते, दरवाजा घेतोय लावून.
झोप आली मला, झोप आली मला, झोप.
ए जाऊ ना द्यायचे काकाला. ए काका चालले, काका चालले, काका चालले,
हा, जातो जातो जातो.
काका चालले. कॅमेरा पाहिला आता, कॅमेरा पाहिला आता.
कॅमेरा बघितला आता, कॅमेरा.
आई नाही.